आई सोशल फाउंडेशन आणि vedchintan marketing pvt Ltd यांच्या संयुक्त विद्यमानाने जे वेदनामुक्त अभियान सुरू आहे, जे रोगमुक्त अभियान सुरू आहे, या अभियानाच्या अंतर्गत आज आपण अ, पाडळी, अ, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ठिकाणी संभाजी ढाणे यांच्याकडे आलेलो आहोत. आणि आपण अ, एक दीड ते दीड महिन्यापूर्वी त्यांना आपल्या सुपर हर्ब ज्यूस हा वापरण्यासाठी दिला होता. तर तो सुपर हर्ब ज्यूस वापरण्यापूर्वी त्यांना गुडघ्याचा त्रास होता, त्यांच्या पोटावर, हातावर ह्या चरबीच्या ज्या गाठी होत्या त्या गाठीतून मुक्तता होण्यासाठी किंवा ते वेदनामुक्त होण्यासाठी त्यांनी आपलं सुपर हर्ब ज्यूस वापरलं. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की सुपर हर्ब ज्यूसचा त्यांना काय रिझल्ट आला आणि त्या रिझल्टमुळे त्यांना आपल्या vedchintanवर आणि अ, आई सोशल फाउंडेशनवर आणि ह्या सुपर हर्ब ज्यूसवर कसा विश्वास बसला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अ, त्यांच्या अ, माध्य त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे जे अ, सहकारी आहेत, आमचे झोनल ऑफिसर आहेत, अ, संदीप शिंदे सर, ते सुद्धा आमच्याबरोबर आज आहेत. तर आपण अ, संभाजी ढाणे यांना विचारूयात. आज वय वर्ष काय आहे बाबा तुमचं?
आमचं वय सत्तर.
आज वय वर्ष सत्तर आहे आणि सुपर हर्ब ज्यूस एक महिन्यापूर्वी वापरण्यास सुरुवात केल्यापासून त्यांना अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. तर अ, तुम्हाला हे औषध वापरण्यापूर्वी काय त्रास होत होता?
त्रास मला गुडघ्याचा होता, पोटदुखीचा, संडास वगैरे साफ होत नव्हती.
बर. तर तुमच्या अंगावर ज्या गाठी आहेत त्या आता कमी झालेल्या आहेत का?
हो. कमी झालेले त्या अंगावरच्या गाठी कमी झालेल्या आहेत.
बऱ्याच बर, बर, बर. बऱ्याच प्रमाणात कमी झाल्या आता. अंगावरच्या, पोटावरच्या गाठी कमी झालेल्या आहेत.
कमी झाले.
आणि जे गुडघेदुखीचा त्रास होता तो पण बऱ्याच प्रमाणात कमी झाला. एक महिन्यामध्ये तुमचा जो पोटाचा त्रास होता, बरोबर आहे, पोट वाढलेलं पण होतं आणि बरंचसं, अ, शरीराचं वजन कमी झालंय, बरोबर की नाही?
हो. वाढलं ते. हो. हो, पोटाचं वजन कमी झालं.
कमी झालंय. बर बर बर. म्हणजे हा जो अप्रतिम रिझल्ट आहे, आता संदीप शिंदे सर आपल्या बरोबर आहेत, ते सुद्धा सांगतील की ते वारंवार त्यांच्या भेटी होत होत्या. सर, आपण ज्यावेळेस यांना औषध दिली त्यावेळेस काय पद्ध-, काय परिस्थिती होती?
ज्यावेळी मी आज संभाजी काकांना औषध दिलं त्यावेळी त्यांना खूप त्रास होत होता. त्यांच्या पोटावर, हातावरती चरबीच्या गाठी भरपूर प्रमाणात होत्या. परत पोट खूप फुगलेलं होतं, टॉयलेटला वगैरे व्यवस्थित साफ होत नव्हतं. एक महिन्यापूर्वी मी त्यांना जेव्हापासून ज्यूस द्यायला सुरुवात केलं त्यांना खूप चांगला रिझल्ट भेटला. त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा आपल्याकडून हे मागवलं आणि त्यांना विश्वास पडला आपल्या अभियान.
बर. बर, बर. म्हणजे सुपर हर्ब ज्यूसचा जो अप्रतिम रिझल्ट आपण म्हणतो, रोगमुक्त आणि व्याधीमुक्त, वेदनामुक्त म्हणून, तर त्याचा एक सुंदर असा रिझल्ट, अ, आपल्याला संभाजी ढाणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेला आहे. तर आपल्यावर विश्वास ठेवल्याबद्दल आपण त्यांचे मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.